हे बघा, अशी आमची एवढी मोठी गँग आहे, तरी मोठा भाऊ नाहीये. एवढी मोठी आमची म्हणजे द्वारका घरीच.
चला, काय द्यायचंय नाशिकला द्या तेवढं, चला.
निघाले का तुम्ही?
यस, साडेसातला जायचं होतं, दहा मिनिटं लेट झालो.
दहा मिनटं लेट झालेलं आहे. तर चला, गाडीच्या होती पुरा. आणि हे बघा, ही पिशवी, हिच्यामध्ये मिठाई आहे आणि अभिरुषी दादासाठी राखी आहे पूर्वाकडून.
दोन राख्या आहे, बरं, ओके ओके.
हां, आणि चावी दे गाडी.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. तुम्ही पण ओवाळून घ्या आणि मी पण एक चार पाच
आम्ही पण आता आवरतो आणि निघतोय आम्ही पण. आणि तुम्ही पण तुमचं Celebration करा छान छान.
Okay, have a nice day.
बाय.
हो.
आणि स सेलिब्रेशनचं शक्य झालं तर काढा व्हिडिओ, नाही तर मग चल.
आता कामात काम थोडंसं जसं जमेल तसं जमेल.
हो हा, तुमचं जसं जमेल तसं.
टाका टाका टाका.
आणि आम्ही पण आवरतो आणि निघतो. आपलं सर्व आवरलंय आणि पूर्वा दिदी आता देवांना ओवाळून देवांनाही राख्या बांधून घेते. घरातलं सर्व हे करून घेऊ आणि मग नंतर जाऊ आपण आता भावाकडे. चाललंय पटपट आवरायचं काम. पूर्वाचे पप्पा गेले आता नाशिकला आणि त्यानंतर आमचंही आवरलंय आता. पूर्वा दिदीची पण छान छान तयारी झालेली आहे. देवाला सर्वांना राखी बांधून घेते ती, घरातलं सर्व आवरून आणि मग निघूया. सर्व धावपळच आहे आपली. हे बघ, अशी छान छान मी रेडी झालेली आहे. आज आहे रक्षाबंधन. सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जाओ हे ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता व्हिडिओची सुरुवात करूया. आजचा दिवस खूप छान आहे, खूप शुभ आहे. भाऊ बहिणीच्या अतूट नात्याचा, बंधनाचा आज दिवस आहे. तर आपण आता सेलिब्रेशनसाठी भावाकडे जाणार आहे. छान छान अशी तयारी झालेली आहे. साधी सिंपल साडी आणि छान तयारी केलेली आहे. प्रतीक दादा पण रेडी झालेला आहे. पूर्वा दिदी तयारी करते. आम्ही तिघेही चाललोय. आणि पूर्वाचे पप्पा सकाळी सकाळी गेलेले नाशिकला, घरी जातील आणि मग तिथे त्यांची बहीण येईल आणि मग त्यांचंही तिथे छान सेलिब्रेशन होईल. झालं तर ते शूट करून आणणार आहे. मग ह्या व्हिडिओमध्ये पुढे ती मी जॉईन करेल. तर आजचा दिवस कसा होणार, कसा काय काय सेलिब्रेशन होणार, सर्व तुमच्यासोबत मी व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. आपली आता तयारी झालेली, पर्स वगैरे भरून ठेवली. तर चला आपण आता जाऊया रक्षाबंधनासाठी. आपल्याला सेलिब्रेशनसाठी जायचं आहे. आणि यांचं बघा इकडे मस्त फोटोशूट चाललेलं आहे. टाइमपास करताय मुद्दाम, जाणून
आम्ही फोटोसाठी ऍक्शन करून उभं राहिलो, तिने व्हिडिओ काढ.
जाणून बुजून टाइमपास करताय दोघंही. बघा अशी छान तयारी केलेली बघा पूर्वदिदीन, किती छान, काय म्हणता याला, फ्रॉक ना, सुंदर असा लॉंग फ्रॉक घातलेला आहे दादूनी, असा कुर्ता घातलेला आहे आणि असं त्यांचं मस्त फोटोशूट चाललेलं आहे. तर चला आता फायनली निघू आपण. केव्हाच निघतोय निघतोय चाललोय. शेवटी भावाचा मुलगा आलाय घ्यायला. चला म्हणे किती वेळ लावताय आत्या यायला. दादू पण रेडी झालेला आहे. खूप लांब जायचंय आपल्याला, चल पटपट.
सामणे.
का कोणाकोणाची तयारी झाली, कोणाची नाही. मानसीने अशी तयारी केली का? अगं बाई बाई बाई.
सतरा अठरा काय?
आणि ह्या मॅडम, ए बघू राख्या आणल्या का?
सतरा अठरा नाही, जेवढ्या होत्या ना
ओ आत्या.
हो ताई, हे बाई ताई आलेले आहे काल.
राखी दाखवा त्याला.
हे बघा इथे पूजेचं ताट पण रेडी आहे.
मग त्यांनी डायरेक्ट म्हणजे तुमच्या फोनची फ्रेम
ए, टोपी कुठे गेली?
ठीक आहे.
देते बाबडा.
काय म्हण, इडा पिडा जाऊ बळीच राजे येऊ.
काय म्हणायचं मानसी?
इडा पिडा जाऊ बळीच.
हा, आणि बांधा, चला पटापटा.
बांधा.
ते पेढे त्या ताटात काढून घे ना एक दोन वाटलेस.
वाटी देऊ का? नाही, डायरेक्ट बॉक्स देऊन टाक भावाला.
एवढं मी नाही खाणार, जयला दे. जय पुरे खाऊ दे. पंधरा मिनिटांनी डबा डायरेक्ट.
अजून पण आवडतं त्याला.
आवडतं म्हणजे जे आवडतं ते आवडतं. करून घेईल बाई मी, बघू.
दाखव दाखव.
नाही का, लय मळेल तर दिली बा. तेवढीच मी तिला म्हणलं माझ्याकडे एवढी.
काय हा.
Little bro.
हा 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 ते इंग्लिश मध्ये कळत नाही.
ए, उलटी असं आहे का?
छान छान.
लिटल ब्रो आहे का? उलटी बांधली तिने.
मानसी काय चिंतेत पडली?
राखी उलटी बांधली गेली. तुला तिने फोन करायला म्हटलं बबडीताई येऊ राहिली, मंगलताई पण येते, ये मग आल्यावर येईल.
सांगितलं. बघू चला आता बावडी त्या इथं आली का?
एवढे सगळे तिकडे जास्त डायरेक्ट सांगायचं, डायरेक्ट सांगा.
काय?
सगळे तिकडे येणार मग.
हा, मग घ्यायला या असं म्हणले ना, ते आल्यावर घ्यायला या असं.
तुमचा काळाच्या नाही पण.
बाई.
तोच मांगाचा.
जयदेव.
असं ऑर्डर आलं तिच्या का कांदे बिंदे.
कांदे बिंदे आलेले एकदम गावठी शेतकरी कसा टोपी बिपी घातली त्याच्याने तर अजून.
त्याला मी म्हणत होते हे कपडे घालू नको बरं, ऐकत नाही.
हे कपडे नाही काही. कपड्याचा नाही विषय.
मग?
राहतो तसा बा असा.
धूळ बसेल त्याच्यावर.
नाही, फेसिंगच त्याची अशी रांग रांगडी फेसिंग होऊन गेली.
माणसं
खा भाऊ खा.
बसली ते.
मानसी मानसी काळी झाली हं?
तेव्हा तिने सुद्धा केवढं मोठं फुल बांधलंय, मी पण मोठी बांधली पाहिजे.
त्या दिवशी मी गाडी वावळी तसंच केलं त्यांनी.
ए मम्मी, बिस्किट दिलं मला, मला म्हणते बिस्किट फूड खाऊन घेऊ.
मला
ए, झाकून ठेवा आपले आपले बिस्किट बरं का, नाही लगेच जातील.
मग तुम्ही पाहून नाही घेतल्या, तुम्ही पाहून नाही घेतल्या त्या.
साखळी वाटली यांना आणि ती दोरी आली.
चुना लगा दिया रे.
सारखं सारखं.
साखळी म्हणून आणली आणि दोरी इथं मग उलट दोरीचं बांधायला चांगलं ना.
पण मग पैशात गेलं ना.
किती रुपयाची?
तीस रुपये काय कमी झाले?
तीस रुपयाची एक बया.
तीस रुपयाला एवढं
घे समजा तर त्यांची आहे ना व्यवस्थित मस्त. मागच्या वेळेस तशी बी आणली होती ना, आता दोघांना त्याची लय लगेच हे करताना तुटल्यासारखी झाली साखळीचं अडकवायचं.
आमची श्रद्धा गेली होती आणायला.
माघार घेऊन टाकायची.
कॉलेज सुटल्यावर घ्यायला.
काय कोण माघार घ्यायची, वेळ जे करायचं ते करायचं.
तरी त्यांना साडेसात वाजले ते यायला, साडेसात वाजले.
आम्हाला लक्ष्मी प्राप्ती माहिती, आम्ही कसंही करू पण आम्हाला येतच.
तिकडे गेले रे मावशीकडे.
फोटो काढ.
स्वाती चांगली आहे, दोन तीन वर्षानंतर असं नाही ना रक्षाबंधनला का ग?
ते बी आज
ही तीन नंबरच्या बहिणीची मुलगी स्वाती, तर ती पण ओवाळती बघा आपल्या जयदादाला बऱ्याच दिवसांनी. नाही तर रक्षाबंधनला नसते ती, त्यांच्या घरी येते पण मग इकडे येणं होत नाही. आणि हे बघा यांच्या काय जोरात गप्पा चालू, यांच्या गप्पांमध्ये आपल्याला काही कळणार पण नाहीये. अय बाई, ओ ओ, ओ दरे करेन बाई. ही बघा ही दोन नंबरची बहीण आहे आणि ही तीन नंबरची बहीण आहे आणि ही चार नंबरची बहीण आहे आणि माझा पाचवा नंबर आहे आणि एक नंबरची बहीण अजून आलेली नाही. आणि हे बघा हे तीन नंबरचे दाजी आहे. अशी भरपूर मोठी फॅमिली आमची. सर्व जर जमले आणि जोर जोरात जर गप्पा मारत असले.
मिटून घ्यायला लावायचं मला, कारण जास्त नाही मला.
हे बघा या दाजींना दात नाही बर का, दात नाही बर का, यांचे दात पडून गेलेले. मग तिला काही मग तो तो उलट भरवणार नाही ना.
हा ना, तुम्ही उलट पेढे खाऊ घालायचे आम्हाला.
हे बघा हे आपले सबस्क्रायबर आहे बघ का.
त्यांनी मग
मग आ- आ- आपलं पण तोंड गोड झालं पाहिजे ना ग, त्यांचंच का बर बाई. मोठा भाऊ पाय. आणि स्वाती दिदी पैसे पैसे कमवते. ए स्वाती दिदी पैसे कमवते, त्याच्यामध्ये द्यायचे नाही ना का रे दादू? ती ती- घरी का तिला बाळ झालंय ना, त्याच्यामुळे जॉब नाही आता, ते घरी, त्याच्यामुळे आता पैसे द्यावा लागेल. आहे का पण खिशात पैसे आहे का मोठ्या भावाच्या? भाऊ तर लय मोठा बाईचा.
ए अरे नका ते लहान पोरं त्याचं मग काय.
तीच खरी मजा आहे ना. आणि जय दादानी बघा कपाटातून डायरेक्ट साडीच आणली काढून. खरी म खरी मजा राहते, मजा आहे पण हीच खरी मजा राहते.
म्हटलं नाही यावेळेस घेणार, त्यांना म्हटलं अजिबात नाही, अजिबात नाही.
ए दीदी कधी आली ग? का ग
दिवा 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 दिवा.
अय, लासलगाववाली. दीदी कधी
दीदी कधी आली?
दीदी काल सात साडेसात.
इकडे नाही, इकडे नाही येणार आहे का? का- ए पाय पडला भाऊ, पाय पडला ना.
Cutting cutting.
एक बाईचं, एक बाईचं.
बसून का उभं? बाई बसू देऊ आपण, पण त्यांनी मॅच.
अगं, अरे एक काम करा मम्मी, ऐका ना. हा बरं, हा.
सर्वांचं ओवाळून झालंय आणि इकडे असे मस्त मस्त फोटो काढायचे काम चाललेले आहे. हा, हे बघा.
टाका टाका.
टाका. लास्ट
सरक, बायको जवळ सरक.
अगं जवळ सरक ना.
लगेच भांडण.
हे बघा, असे फोटो चालले आणि आता मोठ्या भावाकडे वळून झालेले आहे आणि आता लहान्या भावाकडे चाललोय. हा.
हा हा.
धनुषची राखी पा काय छान आहे. वा वा वा, अरे वा वा. हा, आणि सिया कुठे आहे? सिया कुठे आहे रे?
वाव, खूप छान, खूप छान. काका, चष्मा लावा तुम्ही. हा, चष्मा पाहिजे. चला, एक नंबर. ए, कोण कोण लाडक्या बहिणीच पैसे आले रे? आले का तुला? आले? हा का? पहिल्या ज्याच्यात लॉटरी लागली बाई. चला.
थोडं पुढं बघा, हात करा. हे बघा, हे मोठ्या भावाचं सर्व्हिस स्टेशन आहे. हे बघा, हा मोठा भाऊ, हा बघा, तो त्यांनी लगेच कल्टी मारली आहे. आता ड्रायव्हर चेंज झालेला आहे. बघा, हा छोटा लहान भाऊ आहे माझा. आता आम्ही त्याच्या घरी चाललोय. तर चला, आपण आता लहान भावाच्या घरी जाऊ. मस्त मजा राहते आमची, सर्वच एकत्र जमता, भारी मजा येते. हा, हे हे बघा, आम्ही जर त्याला आता काही बोट लावलं ना, तो भारी कॉमेडी करेल. तसं शांत झालाय का आता, एवढा नाही हे करत. तर चला, आपण आता लहान भावाच्या घरी आलोय आपण.
त्यांनी शूज नाही काढले.
मम्मी,
हे बाई, हे वाला शर्ट असं परफेक्ट सेम आहे.
सेम आहे का? हा बघा, गणू गणू गणू. बघा, या थकल्या ब- दम- खूप लांबून आले आणि दमलाय, त्याच्यामुळे लगेच आराम करताय. आणि बघा, ही सायली मागच्या वेळेला नव्हती बघा. इकडे बघा.
दाजी दाजी आले का? कुठे?
मी पण.
जयंत दाजी येत होते ते मग कुठं?
ए हा ना, किती वेळचे गेले ते?
किती चालेकडे येणार ते?
कोण? हा.
नाही.
ते आपल्या किती पहिले निघले?
मोठे चालेकडे ते लहान चालेकडे.
हा, ते सकाळी सातलाच गेले त्यांना.
ही राहिली बाय.
डबल काम.
सासूबाई आहे, सासूबाई तेच ना, सासूबाई आहे. मोठी बहीण आहे ती. आता भावाला ते लहान भावाच्या घरी आलोय आम्ही आता. आता एक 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 आता ओवाळतील सर्व त्याला, नंतर मग भाच्याला ओवाळायचं. हे बघा, ही मोठी बहीण आहे, तिकडे आलेली नव्हती, आता डायरेक्ट इकडे आलेली आहे आणि आता परत नंतर जाईल वाटतं आता तिकडे.
तिला लय मोठं काम होतं.
हा, तिला लय मोठं काम होतं. दाजी म- मजा घेत आहे तिची. तिच्या मागे चिल्लर पार्टी आहे, त्याच्यामुळे नातू नातू सांभाळायचं राहतं तिला. गोड शुगर अंदाजाने खा. आणि ही दोन नंबरची बहीण आहे, ती पण ओळखती बघा भावाला.
मंगल नाव आहे तिचं.
हा, मंगल नाव आहे तिचं. दाजी आलेले त्याच्यामुळे बरोबर चेष्टा मस्करी करताय. हा, नाव पण कळलं पाहिजे ना कोण आहे असं पण सांगा. आता ही कोण आहे सांगा दाजी, ही कोण आहे? हिचं काय नाव आहे? हिचं काय नाव आहे?
तिला पण दोन नाव आहे.
दोन नाही, तीन चार नाव
हा, तुम्ही तिकडे नाव बदललेलं आहे ना.
हे स्वर्ण निकम.
दादा इकडे कर कॅमेरा. हे बघा, हे दाजी आहे.
स्वर्ण निकम.
हा, हे बघा, या ताईचे मिस्टर आहे, त्याच्यामुळे मजा घेत आहे ते. ही तीन नंबरची बहीण आहे माझी.
हा, लय चॅप्टर ती.
बागायतदारी ना.
इकडं बघ, इकडं बघ.
सगळ्यात प्रेमाला कोणाला कधी काही बोलणार नाही अशी बहीण आमची.
खरंच प्रेम आहे म्हणून बोलते.
कधीच बोलणार नाही.
बघा बघा, तो काय म्हणतोय बघा. सर्वात प्रेमळ बहीण आहे, त्याला ही बहीण खूप आवडते बरं का माझ्या लहान भावाला. सर्वात लाडकी बहीण आहे त्याची. वरच्यावर सारखा फोन करत राहतो तो तिला. तर कधीच भांडत नाही ते. हे कधीच भांडत नाही, कधीच दोघांचं भांडण होत नाही काय. हा, ही दार्जिनी झाली बरं का, हिच्या पाठीवर दोघं भाऊ आहे, त्याच्यामध्ये ती दार्जनी म्हणजे भाग्यशाली ती, त्याच्या म्हणून तिचं नाव भारती ठेवलेलं आहे आईने.
इकडं बा.
ही चार नंबरची बहीण आहे.
भारत देशाची ती.
आणि आणि तिचं नाव आहे ना दुसरं पिनी ठेवून दिलं, पिना मारी
ते नाही, तिला पहिले पिण्या म्हणायचो आम्ही, मग मुलगा मुलगा झाला मग पिणी केलं, त्यांना पिण्याच म्हणायचो. पिण्या नाव होतं तिचं.
नवरा चांगला आहे, एकदम सजवळ, कोणाला काही बोट कधीच लावणार नाही.
चांगलाच आहे, लय चांगला आहे.
मग चांगलाच आहे ना, कोणाला कधी बोट लावत नाही, एकदम प्रेमळ, हसून खेळून.
तुम्हाला तुमच्याशी एकदम हसून खेळून मग मित्रासारखं राहतो माझा नवरा. कधी असं जावयासारखी आठवण नाही माझ्या नवऱ्याची.
पळणारी बाई बाहेर आली ते नांदायला लावल असा माणूस आहे. कळालं त्यांना कळत नाही.
नाही नाही, काय नाही, एकदम शांत आहे माझा नवरा.
हे घे धन्यवाद.
इकडं बघ.
आहे का?
हा हा.
इकडे येतो का घरी यायची? तिला आता इथलं आवरलं घरी.
आणि माझा सातवा नंबर आहे डायरेक्ट. या प- चार बहिणी, हे दोघं भाऊ आणि मग मी सातव्या नंबरची बरं का लास्ट. याच्या पाठची मी, त्याच्यामुळे त्याला मी जास्त आवडते.
म्हणून सरिता नाव ठेवलंय.
परत वरत आलं.
सात देवी बाकी शेवटची देवी.
इकडं बघ ना आत्या.
काय ना झालं?
मी पास झाली म्हणून. पहिली पास, पहिली पास, पहिली पास, पहिली पास झाली. पहिली पास. खूप चांगले मार्क आहे.
मम्मी.
एबीसीडी लगेच येते का? आम्ही जुन्या याच्यात शिकायचो. एबीसीडी आम्हाला डायरेक्ट पाचवीला होती.
पाचवीला.
डायरेक्ट पाचवीला. डायरेक्ट पाचवी. आणि किती भीती वाटायची बाई, पाचवी पासून इंग्लिश आहे आता.
त्याच्यामुळे पस्तीस वर जास्त राहायचे.
हे बघा, हा हा आमचा बॉस आहे बरं का, मेन बॉस. असे या माणसाला. एवढ्या सर्वांचा स्वयंपाक करावा लागतो म्हणून मग बळजबरी कांदा डोळ्याला लावून लावून रडायचं काम चालू आहे आणि स्वयंपाक चालू आहे इकडे. आणि आमची मस्त तिकडे हसी मजाक चालू आहे. आता सर्व वळून झाल्यानंतर मग जेवण पण करायचं आहे. तर बघा, हा कुक आहे बरं का आमचा, आणि त्यांना सोबत आपली स्वाती दिदी, बहिणीची मुलगी माझ्या. काय काय चालले आता इथं? अं, बऱ्याच जणांना उपवास आहे, कोणाला काय त्या त्यानुसार चालू आहे.
खिचडी आहे, भजी आहे.
आज श्रावण शनिवार असल्यामुळे काही जणांना उपवास पण आहे आणि आम्हाला ब- बाकीच्यांना उपवास नाही, तर मग आपल्याला दुसरं पण. तर चला, आता पुढे काय एन्जॉय चालू आहे ते बघू. पाणी प्यायचं बाई.
पाणी आण मला.
टोपी थोडं पुढं कर ना.
नाही.
पुढं पुढं.
दादाले ओवळतो.
बस.
एनसीसी मध्ये ढोल वाजवण्याबद्दल हार्दिक.
ढोल वाजवतोय का इकडे बाय?
परेड करता आणि हे
वाजवायला.
कधी पाहते?
वाजवायच्या वेळेस घेऊन जाताना असं असं करत राहतो.
परेडला.
त्यांचं आवडतं काम आहे ना.
पण मग हे जे शिकायचं ते करे.
ते- दिला असेल त्यांनी, सरांनी दिला असेल.
दिले असते म्हणजे.
मला पंधरा ऑगस्टला परेड नाही का?
चला, चला.
परेडची प्रॅक्टिस.
तो पण आहे पुरं होती ना, पण पुराणले नाव गाजवलं होतं. ती सर्जन झाली.
ऍडमिशन झालं का? नाही, ऍडमिशन झालं का तुझं?
त्याच्या पुढचं तर ते स्पीकर.
आणि मला कॅम्पला प्राईज भेटले.
प्राईज पण भेटली तिला भरपूर. या बहिणीला दो- दोन्ही मुलंच आहे, मु- मुलगी नाही, त्याच्यामध्ये स्वतः ओवाळते बघा बादशांना. आमच्या मुली त्याच्यामध्ये त्याबरोबर ओवाळता.
तिले फायदा झाली.
तिला फायदा झाला एकाच वेळेला. तिला ट्विन्स आहे दोन्ही, तिला फायदा झाली हा. एकाच वेळेला दोन मुलं. सगळ्या बाजूने फायदा तू भाग्यवान आहे बाई तू.
बाई मी सांभाळलं म्हणून जगली.
कालच बोलवा.
अगं बाई, मी सांभाळलं म्हणून नाही ते जगली नसती.
त्याचे बाप्पा.
इकडे पा.
तिकडे बघा. बाबाकडे बघ बाई.
ए, ती दिसू दे मम्मी, तू थोडी मागं वळ.
धर बाई, ताट धर.
इकडे पाय रे रुद्र.
कार्यक्रम.
ए, बसले काय भारी लाईनशीर बसलेले.
अय, पाय द्या, पाय द्या.
ही शेतकऱ्यांच्या गप्पा चालू आहे, दोघे शेतकरी.
चला पाटा पाटा.
पाय पडू द्या ना.
अहो, पडू द्या.
मामा ना.
नाही नाही, इकडे होती ना, बाई, कोणती होती? काळे.
ए, ब्राईटनेस वाढवा
काळे काळे म्हणजे काळे दोघं काय चांगलं आहे? अरे गुणाला पाहिजे गुणाला. हा, नाही काय बरं. काय काय म्हणजे आम्हाला माहिती देवले कसे आहे की नाही?
पक्का कलर आहे.
इकडे बा, इकडे बा.
पक्का कलर
इकडे बा. बेव नाही.
किती धुतला तरी जात नाही.
तर आता ओवाळून झालंय आमचा आणि आम्ही आता पाच बहिणी. हे बघा, अशी लाईन आहे आमची, एक दोन तीन चार आणि मी पाच नंबर. आणि आई असे मस्त फोटो काढतोय, आठवण राहून जाते. अशा वेळोवेळी मस्त मेमरीज सेव्ह करून ठेवल्या तर आपल्याला नंतर बघायला काम येतात. हे बघा, अशी आमची एवढी मोठी गँग आहे तरी मोठा भाऊ नाहीये. एवढी मोठी आमची ग- म्हणजे द्वारका घरीच घडवलेली द्वारका बाई तिने इथं द्वारका भरवली. आम्हाला वेगळ्या वराड्याची गरज नाहीये.
आता ते येईल काय लावलं?
हा, राव मामी.
हे बघा, हे भावाची लाडकी बायको.
काळे बायको.
एक मेंबर अजून ऍड केला आम्ही फोटो मध्ये.
हम काले है तो क्या हुआ?
त्या वेळेला नाही का? काळी काळी म्हणतात.
ए, आम्ही त्याला काळा म्हणतो, तुम्ही त्या
त्याला म्हणायचं.
आणि त्या- तो काळा आहे बरं का आमच्या ह्याच्यामध्ये, आमच्यामध्ये हा काळा, त्याला काळी बायको. तर चला आपण आता निघालोय, झालंय आपलं हे रक्षाबंधनाचा कार्यक्रम. ते बाय बाय करताय बाय. तर चला आता लहान्या भावाकडून चाललोय आता घरी. झालंय रक्षाबंधनचं सेलिब्रेशन असं घाईघाईमध्ये. आणि हे बघा, ह्या पण आता ज्याच्या त्याच्या घरी चालले आहे. ही आता नाशिकला हिला बसमध्ये बसवून देऊ, तिची मुलं काय आलेले नाही. आणि बाकीचे ह्या बहिणींना पण सोडून आणि मग एकेकाला घ- घरपोच सोडून लहाना भाऊ मग येईल रिटर्न मग. तर काहीसं असं आपलं रक्षाबंधन होतं. तर चला आपला अं, रक्षाबंधनचं सेलिब्रेशन झालंय, तर सर्व सोबत चाललोय आता ज्याच्या त्याच्या मार्गाने. आता ज्याला त्याला सर्वांना सोडून दिल भाऊ. असं काहीच आपलं रक्षाबंधन होतं. तर चला आता व्हिडिओचं इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय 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 बाय.